गाणे 1 ते 10 सुरू करूयात आता. अंगण अंगण अंगण, अंगणात झाड, झाड होत आंब्याचं, आंबा पडला एक, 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 एक. अंगण अंगण अंगण, अंगणात झाड, झाड होत आंब्याचं, आंबे पडले दोन, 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 दोन. अंगण अंगण अंगण, अंगणात झाड, झाड होत आंब्याचं, आंबे पडले तीन, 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 तीन. अंगण अंगण अंगण, अंगणात झाड, झाड होत आंब्याचं, आंबे पडले चार, चार. अंगण अंगण अंगण, अंगणात झाड, झाड होत आंब्याचं, आंबे पडले पाच, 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 पाच. अंगण अंगण अंगण, अंगणात झाड, झाड होत आंब्याचं, आंबे पडले सहा, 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 सहा. अंगण अंगण अंगण, अंगणात झाड, झाड होत आंब्याचं, आंबे पडले सात, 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 सात. अंगण अंगण अंगण, अंगणात झाड, झाड होत आंब्याचं, आंबे पडले आठ, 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 आठ. अंगण अंगण अंगण, अंगणात झाड, झाड होत आंब्याचं, आंबे पडले नऊ, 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 नऊ. अंगण अंगण अंगण, अंगणात झाड, झाड होत आंब्याचं, आंबे पडले 10, 10, 10, 10. Thank you.